नमस्कार शेतकरी मित्रांनो, सुंदर दामोदर नर्सरीमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, हा फार महत्त्वाचा व्हिडिओ आहे आणि आपल्यासाठी उपयुक्त आहे. आज जर आपण विचार केला तर विविध योजनेसाठी एन एच बी मानांकन, नॅशनल हॉर्टिकल्चर बोर्ड याची मानांकन असलेली नर्सरीची फळबाग लागवड करताना आपल्याला पावती लागते किंवा महाराष्ट्र शासन मान्य नर्सरीची आपल्याला आंबा फळबाग लागवड करताना मान्यता लागते. ते कशासाठी, तर ते पण महत्त्वाचं आहे. जे मनरेगामध्ये फळबाग लागवड करणार आहेत त्यांच्यासाठी किंवा स्वर्गीय फु बाळासाहेब फुंडकर योजना या योजनेअंतर्गत जे फळबाग लागवड करणार आहेत तर त्यांच्यासाठी सुद्धा हे शासनमान्य नर्सरीची पावती लागते. एन ए बी एच मान्यता म्हणजे नॅशनल हॉर्टिकल्चर बोर्डची मान्यता, ही पावती पूर्ण देशामध्ये कुठेही चालू शकते. नॅशनल हॉर्टिकल्चर बोर्ड आहे, त्यामुळे अशी मान्यता असलेल्या नर्सऱ्या ज्या आहेत, ही गरज कधी पडणार आहे? आपण कुठल्याही शासकीय योजनेचा लाभ घेणार आहोत त्यावेळेस तुम्हाला याची गरज पडणार आहे. तर अशा नर्सरीच्या नेहमी आपण शोधात असतो आणि आपल्याला माहिती नसतं की अशी नर्सरी कुठे आहे. तर सुंदर दामोदर नर्सरी
आता हे आहे ना, याला बेड केले आपण.
या नर्सरीला नॅशनल हॉर्टिकल्चर बोर्ड म्हणजे एन एच बी
आणि लाल माती भरली. हा, लाल माती भरलेली नाही, नॅचरल लाल.
ची मान्यता तर मिळालेलीच आहे. महाराष्ट्र शासन मान्य नर्सरी आहे.
ते बेडची बीड टोटल.
तर तुम्हाला कुठल्याही प्रकारची लागवड करायची असेल आंब्याची, कारण ही आंब्यासाठी प्रसिद्ध नर्सरी आहे.
हा, ही आहे ना अं, किमान अं, साडेतीन तीन तीन बाय दोन तीन फूट धरायचं.
यांना शासनाचे विविध पुरस्कार मिळालेले आहेत. आणि या नर्सरीचं वैशिष्ट्य की आपण इथं जी रोपं घेतो, जे शासनमान्य दरातच मिळतात आपल्याला, त्याचबरोबर आपण तीन वर्ष मार्गदर्शन करतो आणि जिथं शक्य आहे तिथं ज्या बागांना व्हिजिट देतो किंवा लागवडीसाठी माणसंसुद्धा आपण देतो महाराष्ट्राअंतर्गत किंवा नाशिक जिल्ह्याअंतर्गत जिथं शक्य आहे तिथे.
आता या बेड कुठं करायचा आणि बेड कुठं करायचा ते पण सांगतो तुम्हाला. जिथं काळी जमीन आहे तिथं बेड करावाच लागेल, करावाच शब्द नाही हा. आणि जिथं मुरमाड जमीन आहे तिथं बेड नाही केलं, डायरेक्ट लावलं. लागवड बेड.
आणि तीन वर्षापर्यंत त्यांना पूर संपूर्ण मार्गदर्शन आपण करतो उत्पादन येईपर्यंत. या नर्सरी अंतर्गत विविध प्रशिक्षण घेतले जातात. मग तुम्हाला जापनीज टेक्नॉलॉजीने आंबा लागवड करायची असेल किंवा इस्रायल तंत्रज्ञानाने आंबा लागवड करायची असेल किंवा शासनाच्या नियमानुसार पंधरा बाय पंधरा, तीस बाय तीसवर लागवडी करायची असतील, त्याचं संपूर्ण मार्गदर्शन आपण करतो. खतांचं नियोजन, पाण्याचं नियोजन, ह्या सर्व गोष्टींचं नियोजन आपण वर्षभराच्या खताच्या मात्रा आणि त्याचबरोबर बहारात नियोजन करायचं हे संपूर्ण प्रशिक्षण प्रत्येक महिन्याला आपण एक दिवस ठरवतो, जो रविवार असतो आणि त्या दिवशी सर्वांना सुट्टी असते. तर अशा दिवशी आपण हे प्रशिक्षण आयोजित करतो. शासनाच्या विविध योजना, त्याचबरोबर आंबा लागवडी आणि एक्सपोर्टसाठी आपण विविध पद्धतीने आंबा कसा तयार करायचा आहे, खताच्या मात्रा, फवारणी शेड्यूल, जास्तीत जास्त उत्पादन कसं घेता येईल यासाठी संपूर्ण नियोजन. त्याचबरोबर आपण माती परीक्षण, पाणी परीक्षणानुसार वेगवेगळ्या शेतीचा वेगवेगळ्या आपण खताच्या मात्रासुद्धा आपण शेतकऱ्यांना काढून देतो. प्लॉट व्हिजिट असेल, प्रत्यक्ष व्हिजिट असेल, प्रत्यक्ष मार्गदर्शन असेल, यासाठी आपण खास सेमिनार आयोजन करतो. त्याचबरोबर आपण प्रत्यक्ष संपर्क करू शकता. ह्या संपर्क नंबर आपला दिलेला आहे, संपर्क करून आपण मार्गदर्शन करू घेऊ शकता. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय बळीराजा.